उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते सलीम जिक्करभाई घाणीवाले यांचा भाजपात जाहीर पक्षप्रवेश. महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवेश संपन्न. पक्षाने दिलेली जबाबदारी पूर्णपणे सांभाळणार: सलीम घाणीवाले, प्रतिनिधी, दर्यापूर. दिवंगत काँग्रेस अध्यक्ष जिक्करभाई घाणीवाले यांचे सुपुत्र तथा माजी पालिका उपाध्यक्ष जुबेदाबाई घाणीवाले यांचे सुपुत्र उद्योजक सलीम जिक्करभाई घाणीवाले यांचा नुकताच महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या शुभहस्ते भाजपात जाहीर प्रवेश संपन्न झाला. भारतीय जनता पक्ष वाढीसाठी व विकासासाठी सदैव तत्पर असल्याचे सलीमभाई यांनी व्यक्त केले. यासह आगामी काळात होऊ घातलेल्या निवडणुकीत पक्षासाठी पूर्ण ताकदीनिशी उभा असून मुस्लिम समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी, मुस्लिम समाजाला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी, शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी तसेच विविध समस्या सोडवण्यासाठी भाजपात प्रवेश करीत असल्याने त्यांनी सांगितले. शहराच्या विकासासाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारावर मार्गक्रमण करून सबका साथ सबका विकास करणार असल्याचे सुद्धा सलीमभाई यांनी पक्षप्रवेश वेळी उपस्थित असलेल्या स्पष्ट केले. जातीपातीचे राजकारण न करता आगामी काळात पालिका निवडणुकीसह इतरही निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी प्रत्येक उमेदवाराला विजयी करण्यासाठी आम्ही एकटवार असून तालुक्यात भारतीय जनता पक्षाची ताकद मुस्लिम समाज पूर्णपणे वाढवणार असल्याचे मतसुद्धा सलीमभाई यांनी व्यक्त केले. पक्षप्रवेश करताना खासदार राज्यसभा अनिल बोंडे, माजी खासदार रामदास तडस, आमदार उमेश यावलकर, आमदार राजेंद्र वानखडे, माजी आमदार रमेश बुंदिले, दिनेश सूर्यवंशी, जयंत डेहनकर, अमरावती भाजपा जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख, छायाताई दंडाळे, शेखर भोयार, गोकुळ भडांगे, श्रीराम नेहर, बाळासाहेब वानखडे, मनीष कोरपे, विजय मेंढे, गोपाल चंदन, रोशन कट्यारमल सह जिल्ह्यातील भाजपप्रेमी व पदाधिकारी कार्यरत बहुसंख्येने उपस्थित होते. सलीम घाणीवाले हे उद्योजक असून दर्यापुरात शहरात उद्योग क्षेत्रात त्यांची भरीव कामगिरी समजली जाते. यांचा भाजप पक्षाला नक्कीच अनुकूल फायदा होणार असल्याचे नागरिकांनी व्यक्त केले.
श्री देवेंद्रजी फडणवीस व पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे व खासदार श्री डॉक्टर अनिल बोंडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी आज भाजपमध्ये प्रवेश केला.
हा प्रवेश माझ्या समाजाच्या उन्नतीसाठी व पक्षाच्या बळकटीसाठी, माझ्या समाजाच्या जास्तीत जास्त लोकांना भाजप या पक्षाशी जोडण्यास मी पूर्णपणे प्रयत्न करीन व या पक्षाच्या माध्यमातून जेही विकासाचे कार्य माझ्या समाजासाठी होईल ते मी करेल. व श्री माझ्या मोदी साहेब यांचा जो सबका साथ सबका विकास हा सपना आहे, हा मी पूर्णपणे तळगाळ्यापर्यंत नेईन व पक्षाचा जेही रोज कार्यक्रम पक्ष जो राबविणार आहे तो तळगाळ्यापर्यंत नेईन. त्यामुळे याचा अर्थ शिक्षण, रोजगार याच्यात पक्षाची निर्गत जितकी व्यवस्था पक्षाने केलेली आहे, आम गरीब जनतेसाठी, लोकांसाठी केली आहे, सर्व धर्म समभाव ही कल्पना लक्षात ठेवून मी पक्षाशी एकनिष्ठ राहून माझ्या समाजाबद्दल व पक्षाबद्दल मी पूर्णपणे काम करीन. त्याचसाठी मी आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.